अशोक चव्हाण यांच्या राजीनाम्याबाबतीत मला कल्पना नाही. बातम्यातून मला कळले, अभ्यास करून त्यावर बोलेन. जे सत्य लोक आहेत ते राहतात, ज्यांना काही अडचणी आहेत ते असं निर्णय घेत असतील. आम्ही होतो म्हणून भाजप सत्तेत होती, आम्ही नसल्यावर बघू आता काय होतं. ज्या लोकांवर आरोप केले त्यांचा पक्षप्रवेश घेतला, याचं उत्तर येणाऱ्या निवडणुकीत जनताच देईल. राष्ट्रीय समाज पक्ष भारतात जिथे उमेदवार मिळतील सर्व लोकसभेच्या जागा लढवणार. यामध्ये उत्तर प्रदेशमधील ऐंशी, महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस, कर्नाटक, छत्तीसगड याही ठिकाणी निवडणूक लढवणार. माढा आणि परभणी या ठिकाणी मी स्वतः निवडणूक लढवणार. विरोधक कोणीही असला तरी दीड लाखाच्या मताधिक्याने निवडून येणार. प्रकाश आंबेडकर यांच्या भूमिकेवर नो कमेंट्स.
काही नाही, एक लक्षात ठेवायचं, जे सत्य लोक आहेत ते राहतात, ज्यांना काही प्रॉब्लेम्स असतात त्या माध्यमातून मला वाटतंय त्यांचाही कालचाही दिसत असेल, तर त्याच्याबद्दल आताच अभिप्राय करणं योग्य नाही. आता मला ह्या बातम्यावरूनच माहिती मिळते आहे, त्यामुळे त्याच्यावर आताच माझा थोडासा अभ्यास करून आता सभेतनंच बाहेर आलो, त्याच्यावर बोलता येईल आताच त्यावर.
काँग्रेसचे लोक असं म्हणतायत की त्यांना ईडीची भीती दाखवली गेली, प्रेशर पॉलिटिक्स खेळलं जात आहे. आपल्याला पटतंय ही अशा पद्धती यामुळे जात असते?
आता काय होतंय ह्या दोन्हीबद्दल, आता काँग्रेस आणि भाजपबद्दल दोघांबद्दल मी, मी आता बोललोच विशेष म्हणजे, त्यामुळे दोघांतला बी एक काढायचं आणि एक दडवायचं अशातली भूमिका आहे दोघांची, त्यामुळे दोघांबद्दल काय बोलायचं आता
हां,
अ, जानकर साहेब, तुम्ही भाजपसोबत सत्तेमध्ये होतात, मंत्रिपद देखील भूषवलं. कुठे तर असं वाटतं का बा की भाजप भाजप जेव्हा लोकांची गरज संपते तेव्हा त्यांना कडीपत्त्यासारखं बाजूला करून ठेवतो?
असं काय देखील नाही. आपण मी कडीपत्ता व्हायला मी काय त्यांच्या पक्षाचा आमदार नव्हतो, त्यांचा माझ्या पक्षातनं मी आमदार होतो, अलायन्स होतो. अलायन्समध्ये एकमेकाची दुस्ती होती, नाराज इकडे तिकडे होत जातं, पण मी नाराज नाही आहे, कारण माझं चार राज्यात पक्षाला मान्यता मिळाली मला, आणि आम्ही होतो म्हणून ते सत्तेत होते, आम्ही नसल्यावर बघू आता काय होते ते विशेष म्हणजे. हां
मग
पण ज्या लोकांवरती आरोप होते, अजितदादांवरती आरोप केले, अजितदादा सत्तेत गेले, यांच्यावरती आदर्श घोटाळ्याचा आरोप केला, त्यांना पुन्हा पक्षात घेतलं.
हो,
म्हणजे ज्यांना पक्षावरती आरोप करायचे आणि त्यांना पुन्हा वॉशिंग मशीन म्हणून जी उपमा दिली जाते विरोधी पक्षांकडनं, ती खरी त्यांना
ह्याचं उत्तर काय होईल येणाऱ्या लोकसभेत जनता दिली, हे तुम्ही आम्ही सांगणार.
येणाऱ्या येणाऱ्या लोकसभेमध्ये तुम्ही महायुती बरोबर असणार, महाविकास आघाडी बरोबर असणार की स्वतंत्र?
आज सध्याला आम्ही स्वतंत्र आहे. राष्ट्रीय समाज फक्त सर्व लोकसभेच्या जागेसाठी तयारी चाललेली आहे आमची, अजून इकडे बी नाही तिकडे बी नाही, कोणाकडेही नाही. आम्ही आम्ही जो महा भारतातल्या ज्या जागा आहेत, आता आता सांगितलं सकाळी मी बस सरकारनं आम्हाला की आम्ही ऐंशी जागा उत्तर प्रदेश उभा करतो आहे, जवळजवळ अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस महाराष्ट्रात उभा करतो आहे, उत कर्नाटकात उभा करतो आहे, छत्तीसगडला करतो आहे, Goa करतो आहे, दिल्ली करतो आहे, जिथं जिथं कॅन्डिडेट मिळतील.
किती जागेबद्दल कन्फर्मेशन मिळालेलं आहे? किती
आता कालच उत्तर प्रदेशमध्ये आमच्याजवळ काहीतरी त्र्याहत्तरच्या दरम्यान कॅन्डिडेट झालेले आहेत उत्तर प्रदेशमध्ये, मध्य प्रदेश, बिहार या सर्व ठिकाणी आम्ही कॅन्डिडेट टाकतो.
माढ्याच्या जागेबाबत आपण उत्सुक आहात असं समजतंय.
स्वतः मी माढ्यातून लढणार आहे, माढा आणि परभणी मी स्वतः दोन्ही जागेतून अर्ज भरणार आहे आणि जिंकून येणार आहे राष्ट्रीय समाज पक्षाचा खासदार म्हणून.
हा,
विरोधी कोणी जरी असला तरी.
कोणीही विरोधक असू द्या, आजच मी सांगतो की मी दीड लाखाच्या मताने ते विजयी होणार.
प्रकाश आंबेडकरांची भूमिका आपण बघतोय. मागच्या निवडणुकीमध्ये प्रकाश आंबेडकर ऐन निवडणुकीच्या तोंडावरती त्यांनी अ, वेगळ्याच अ, अटी आणि नियम सांगितले आणि बाजूला पडले. यावेळेस तुम प्रकाश आंबेडकर कदाचित तुमचे मित्र पण असतील चांगले, काय वाटतं एकूण त्यांच्या स्वभावाला बघून काय त्यांची पुढची भूमिका असणार आहे?
नाही, त्यांच्याबद्दल अभिप्राय नो कॉमेंट्स, हे माझं त्यांच्याबद्दल उत्तर आहे. राष्ट्रीय समाज पक्षाबद्दल विचारा. I talk to you.
Okay, thank you.
Thank you, thank you.